ताज्या घडामोडीसाठी इंडियाचा आवाज न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुकली तालुका करवीर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती कार्यक्रम संपन्न. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दीनदुबळ्या व उपेक्षितांच्या जीवनाचे वास्तव्य चित्रण आपल्या विपुल साहित्यातून केलं. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत महत्त्वाची भूमिका बजावणारे व्यक्तिमत्व साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त कुरुकली मातंग वसाहत येथे सौ इंदुबाई साळे यांच्या हस्ते फोटोपूजन करण्यात आलं. यावेळी पांडुरंग कांबळे, सुभाष देसाई, अशोक कांबळे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याविषयी मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर ग्रामपंचायत येथे सरपंच रोहित पाटील यांच्या हस्ते तर केंद्र शाळा कुरुकली येथे शिवतेज माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण व महिला आघाडी संघटनेच्या वतीनं फोटोला अभिवादन करून कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी ब्लॅक पॅथरचे पदाधिकारी सुभाष देसाई, RPI जिल्हा अध्यक्ष गवई गट पांडुरंग कांबळे, सरपंच रोहित पाटील, शेतकरी कामगार युवा नेते कुमार पाटील, मातंग आघाडी अध्यक्ष इंदुबाई साळे, ग्रामपंचायत सदस्य एकनाथ कांबळे, बांधकाम कामगार आघाडी अशोक कांबळे, युवा नेते तुषार पाटील, डेप्युटी सरपंच DN Patil, Mahesh Kamble, Shivtej संघटना कोल्हापूर पदाधिकारी संतोष तोडकर, शिवाजी गिरी गोसावी, सुनील कांबळे, पत्रकार प्रदीप जाधव उपस्थित होते. इंडियाचा आवाज न्यूजसाठी प्रदीप जाधव.